नो ही आपली तूर कशी दिसतीये, एकच नंबर आलेली तूर आहे ही. पहा याला शेंगा, ही पहा पुन्हा इथं फ्लावरिंग चालू आहे आणखी. हे एकच नंबर तूर आली. हा हे अशा प्रकार दिसते. दटली पण पुन्हा चार फुटावर तूर होती तर जास्त दाट झाली ती, पण ठीक आहे, माल जरा ठीकठाक आहे. हे पहा पुढे जाऊया आपण आणखीन पुढे पण अशा पद्धतीने. हे पहा इकडं हे शेंगा कशा दिसतात शेंगा, हे पहा पूर्ण अशा शेंगाने भरून गेलेली. आता फ्लॉवरिंग स्टेज संपलीच. हे पहा हे इकडं बरडी जमीन असलेली हलकी जमीन होती, त्यामुळे जरा पाणी देण्यास उशीर झाला. पाणी दिल्यापासून अशी तिची वाढ पण झाली आणि फ्लावरिंग भरपूर लागलेली. हे पहा आणखीन कवळ्या शेंगा येतात, वाड्या फ्लावरिंग. इकडे ज्या झाडांना पाणी मिळालेलं होतं त्यांची अशी स्टेज आहे. हे पहा असं भरपूर शेंगा लागल्या. हे पहा शेंगा, हे शेंगा आता निबर झाल्या जवळपास. याला पाणी देऊन काही उपयोग व्हायचा नाही. तरी अशा प्रकारची तूर आहे, एकच नंबर तूर दिसते. पहा हे शेंगा दाखवतो तुम्हाला. एका झाडाला जवळपास शेंगा भरपूर भरपूर शेंगा लागल्या त्या. तर चला मित्रांनो, हे तुरीमध्ये मिरची लावली होती आपण, त्याला पाणी दिल्यामुळं नवीन मिरच्या आल्यात, नाही तर पूर्ण झाड हे वाया गेले होते. त्यामध्ये तण भरपूर आहे. तर चला मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन.